राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
इज्जत गेली या कारणाने अल्पवयीन मुलीने विषारी औषध घेऊन संपवले जीवन. 5 जणांवर गुन्हा दाखल. पीडित मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून घारगाव पोलिसात गुन्हा दाखल. अत्याचारास मदत करणाऱ्या साथीदारांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या साकूर परिसरातील अल्पवयीन मुलीवर एका दुकानात गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी रोजी बळजबरी अत्याचार करण्यात आलाय. तिच्यावर अत्याचार झाला, तिची इज्जत गेली या कारणाने अल्पवयीन मुलीने विषारी औषध सेवन करून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी रविवार दिनांक 17 मार्च रोजी घारगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. साकूर परिसरातील शेतकरी कुटुंबातील 15 वर्ष 8 महिने वय असलेली पीडित मुलगी गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी रोजी 10वीचे रिसीट काढण्यासाठी साकूर गावात गेली होती. या दरम्यान आरोपी सौरभ खेमनार यांनी तिला बळजबरी करून रुबाब पान शॉपमध्ये घेऊन गेला. ती अल्पवयीन आहे हे माहीत असताना तिचे तोंडाला रुमाल बांधून तिचे हातपाय बांधले. तर आरोपी सौरभ खेमनार अल्पवयीन मुलीला दुकानात घेऊन गेला असताना त्याचा साथीदार आरोपी योगेश रामा खेमनार याने बाहेरून दुकानाचे शटर खाली ओढून घेत कुलूप लावले. तसेच त्याचे इतर साथीदार आरोपी प्रशांत भास्कर खेमनार, आरोपी विकास रामदास गुंड, आरोपी विजय खेमनार यांनी दुकानाबाहेर थांबून देखरेख करत होते. सकाळी 8 वाजेपासून ते सकाळी 11 वाजून 30 मिनिटांपर्यंत आरोपी सौरभ याने अल्पवयीन मुलीवर वेळोवेळी अत्याचार केला व इतर साथीदारांनी त्यांना अत्याचार करण्यास मदत केली.
या दरम्यान तेथे आलेल्या व्यक्तीस तू इथे कशाला आला, येथून निघून जा असे म्हणून दमबाजी केली आहे. यानंतर अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने बेदरलेल्या मुलीने आपली इज्जत गेली या कारणाने विषारी औषध सेवन करत आत्महत्या केली आहे. या प्रकरणी अल्पवयीन मुलीला धमकी देत बळजबरी अत्याचार करणे, अत्याचारास मदत करणे व प्रोत्साहन देणे, आत्महत्येस प्रवृत्त करणे, बाललैंगिक अत्याचार अधिनियम पोस्को अंतर्गत विविध कलमान्वये सौरभ खेमनर व योगेश रामा खेमनर दोघेही राहणार हिरेवाडी, पोस्ट साकूर, तालुका संगमनेर, तसेच प्रशांत भास्कर खेमनर राहणार भडांगे वस्ती, साकूर, तालुका संगमनेर, तर विकास रामदास गुंड राहणार गुंडवस्ती, मांडवे बुद्रुक, तालुका संगमनेर व विजय खेमनर राहणार हिरेवाडी, पोस्ट साकूर, तालुका संगमनेर या 5 जणांवर घारगाव पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष खेडकर करत आहेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.